सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. करजगी बालिका अत्याचार व खून प्रकरणी जतेत कडकडीत बंद, विराट मोर्चाद्वारे नराधमाला फाशीची मागणी. जत तालुक्यातील करजगी येथे एका 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याप्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली आहे. तरी वैद्यकीय अहवालात बालिकेचा अत्याचार करून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. या गंभीर घटनेची सर्व स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. शुक्रवारी दुपारी 2 वाजता विविध सामाजिक संघटना व सर्वपक्षीय नेत्यांनी जत शहर बंदची हाक देण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ सर्व व्यापाऱ्यांनी 100% कडकडीत बंद पाळला. यावेळी मोर्चाची सुरुवात थोरलीवेस मारुती मंदिरपासून गांधी चौक, महाराणा प्रताप चौक, आरळी कॉर्नर ते संभाजी चौक मार्गे जत तहसील कार्यालय येथे मूक मोर्चा निघाला. यावेळी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे व तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना सर्व पक्षीय संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात शिवानंद कळळी या नराधमास जलद न्यायालय खटला चालवून फाशी मिळावी तरच खऱ्या अर्थाने चिमुकल्या निष्पाप बालिकेस न्याय मिळेल. या मोर्चात सुरेशराव शिंदे, मनसूर खतीब, डॉक्टर रवींद्र आरळी, संजय कांबळे, अतुल कांबळे, शंकर वगरे, विक्रम ढोणे, राजू यादव, सलीम गवंडी, शफीक इनामदार, अण्णा भिसे, परशुराम मोरे, बंडा वाघमारे, तुकाराम माळी, बंटी नदाफ, करजगी सरपंच संगीता लेंगरे, नादिरा नदाफ यांच्यासह असंख्य विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जातीने जत शहर, उमदी तसेच जत तालुक्यातील सर्वांनी जत बंद ठेवला. तसेच त्या कृत्याचा निषेध म्हणून आज इथे मोर्चा घेऊन आले आणि ही गोष्ट मानवजातीस कळिंबा फासणारी आहे, काळिंबा फासणारी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये अशी गोष्ट घडणे म्हणजे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. महाकवी हरिप्रसाद परसाई म्हणतात की बलात्काराला पाशविक असं म्हणू नका, कारण की पाशविक हा शब्द पशु जातीसाठी मानला जातो आणि पशु जातीमधली कुठलीही जात ही बलात्कार करत नाही, फक्त मनुष्य जाती बलात्कार करते. हे मानवासाठी अत्यंत खेदजनक बाब आहे, ही लक्षात ठेवा. आणि ही आपल्या समाजामध्ये अशी अमानवी कृत्य का घडते ह्याचा सुद्धा आपण विचार करण्याची गोष्ट आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रीचा साडी चोळी देऊन पुरस्कारही केला, परंतु स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या व्यक्तीला आणि स्वकीयाला सुद्धा त्यांनी हातपाय छाटून त्यांचा कडेलोट केला. आज छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराच्या महाराष्ट्रात अशा घटना ज्या घडतेत या अत्यंत निंदनीय आहेत. आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगतो, सदरच्या घटनेतील खटला हा खटल्यासाठी प्रशासनाकडून विशेष सरकारी विधितज्ञाची नियुक्ती व्हावी, जलद गतीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा आणि लवकरात लवकर पीडिताला व पीडिताच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी हा खटल्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये व्हावी आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढी मी विनंती.
मिसबा जातकार या 4 वर्षाच्या लहान मुलीवर त्या गावातीलच एका नराधम इसमाने अमानुषपणे तिच्यावर बलात्कार करून तिची अगदी निर्घृण आणि निर्दयपणे हत्या केलेली आहे. या घटनेचा मी बहुजन समाज पार्टीतर्फे निषेध व्यक्त करतो. या बलात्काराच्या ज्या घटना आहेत, महिलांच्या असुरक्षिततेचा जो विषय आहे तो काय आजकालचा विषय नाही. आपण पेपरामध्ये बघतोय, सोशल मीडियावर बघतोय, दर 2-4 दिवसानं, दर 8 दिवसानं कुठं ना कुठं तर लहान मुली असतील, महिला असतील, यांना छेडछाडीचे प्रकार, बलात्काराचे प्रकार, हत्येचे प्रकार असे अनेक घटना ह्या सातत्यानं घडत असतात. परंतु आपल्यामध्ये ही तालुक्यामध्ये ही घटना काल पहिल्यांदा झाली, त्यामुळं आज आपण या ठिकाणी जमलोय. वास्तविक या अगोदर ज्या घटना घडत होत्या आपल्या आसपास किंवा समाजामध्ये ही वाईट विचार आणि जी वाईट विकृती वाढत होती ती होऊ नये म्हणून आपण काय केलो याचा बी विचार करणं गरजेचं आहे. मारणाऱ्याला तर कायद्यानं शिक्षा होईलच, त्याची तर वाट लागणारच आहे, तो विषय नाही. परंतु भविष्यामध्ये असं जर झालं तर त्याला आम्ही तोडतो, मारतो, जाळतो, म्हणजे मग परत तुम्ही काय अशी व्हायची वाट बघणार आहे का? अशा घटना होऊ नये यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा. कारण प्रत्येकाच्या घरात मुले आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येक जण आपापला व्यक्तिगत विचार करू लागला, माझ्या माझ्या पुरतं जर विचार करू लागला. परंतु एक लक्षात ठेवा, हे जी काही बाहेर लागलेली आग आहे तुमच्या बी घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. आपण ज्या समाजामध्ये राहतोय तो समाज आज बिघडत चाललेला आहे. महिलांच्या विषयीची जी मानसिकता आहे ती पुरुषी मानसिकता बिघडत चाललेली आहे. नशाखोरांचं प्रमाण वाढलेलं आहे. यावर जे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे जे जबाबदार लोक आहेत, समाजामधले जे जबाबदार जो घटक आहे तो काय करतोय? महिलांच्या विषयी, मुलींच्या विषयी एक आदराची भावना मुलांच्या मध्ये, पुरुषांच्या मध्ये निर्माण होण्यासाठी वर्षभर तुम्ही काय प्रोग्राम राबवताय? वर्षभर मनोरंजनाचे तुमचे प्रोग्राम बघतोय आम्ही सगळे, नाच गाण्याचे प्रोग्राम बघतोय सगळ्यांचे, पण जी चांगली विचार आणि चांगली नीतिमूल्य रुजवायचं त्याचा कार्यक्रम आम्हाला कधी दिसत नाही तुमचा.
ते करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. हे कालची जी घटना आहे त्याचा सबक आहे तुम्हाला. जर आपण ज्या समाजात राहतोय त्या समाजामध्ये आसपास जी घाण तयार व्हायला लागल्या, वेळेत जर तुम्ही रोखला नाही तर असे अनेक प्रकार ह्याच्या पुढच्या काळात घडणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी या निमित्तानं आपल्याला एवढं सांगू इच्छितो की जी काल झालेली घटना आहे दुर्दैवी आहे. त्या मुलीविषयी माझ्या अगदी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काल पोलीस प्रशासनानं सुद्धा वेळेत त्याचा तपास लावून आरोपीला अटक केलेली आहे. मी शासनाला विनंती करतो की हा जो प्रकार आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर त्या मुलीला आणि त्या मुलीच्या घरच्यांना न्याय देण्याचं काम करणं गरजेचं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये आपण एक जबाबदार नागरिक म्हणून समाजामध्ये जे वाईट विचार, वाईट विकृती वाढत आहे, जात धर्म न बघता एक माणूस म्हणून आपण त्या विकृतीच्या विरोधामध्ये एकत्र येऊन काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.